नमस्कार, Maval News आपलं स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि त्यानिमित्ताने आपण विविध राजकीय पक्षातील इच्छुकांशी संपर्क साधून त्यांचं विजन काय आहे आणि भागातील समस्या सोडवण्यासाठी आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य झाल्यानंतर ते कशा प्रकारे प्रयत्न करणार आहेत आणि जनतेच्या समस्या सोडवणार आहेत यासंबंधी आपण सर्व चर्चांचा आढावा घेतोय. आणि आज आपल्याकडे नाणे टाकवे जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार भास्करजी पिचड हे चर्चा करणार आहेत. Maval News आपलं स्वागत आहे पिचड साहेब.
नमस्कार.
काय सांगाल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तुम्ही ह्या निवडणुकीसाठी इच्छुक आहात, अनेक दुसरेही खूप इच्छुक आहेत, परंतु पक्षाने तुम्हालाच उमेदवारी द्यावी असं तुम्हाला का वाटतंय?
तालुक्यातील एक स्थानिक उमेदवार म्हणून, एक सुशिक्षित उमेदवार म्हणून आणि परिस्थितीची आणि भागाची पूर्ण जाणीव आणि माहिती असल्यामुळे मी या उमेदवारीसाठी एक योग्य उमेदवार आहे असं मला वाटतं. आणि आपण येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, आमदार sunilannashelke यांच्या माध्यमातून योग्यरित्या स्थानिक तळागाळातील लोकांसाठी काम करण्याचा प्रयत्न करू अशी एक तीव्र इच्छा मनामध्ये असल्यामुळे ही उमेदवारी मला मिळावी अशी एक इच्छा माझ्या मनामध्ये आहे.
तर तुम्ही उच्च विद्याविभूषित आहात, ॲग्रिकल्चर क्षेत्रातून डिग्री घेतलेली आहे.
बरोबर.
असे डिग्री घेतलेले सगळे तरुण नोकऱ्यांकडे किंवा उद्योग व्यवसाय धंद्याकडे वळतात.
हां.
मग पुढे जाताना तुम्ही डायरेक्ट थेट युटर्न घेऊन राजकारणाकडे वळलात आणि डायरेक्ट आता जिल्हा परिषद निवडणूक लढण्याचा निर्णय का घेताय? एवढी शिक्षण घेतलेलं असताना सुद्धा तुम्हाला का वाटत नाही की आपण उद्योग व्यवसाय केला पाहिजे?
बरोबर.
तुम्ही राजकारणाकडे का वळताय?
आता नोकरी आणि व्यवसायाचा हा दोन्ही तुम्ही प्रश्न मला विचारला. सुरुवातीला शिक्षणाचा जर म्हणायचं झालं तर महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून कृषी कृषी विषयामध्ये शिक्षण घेत असताना पुणे असेल, बारामती असेल या ठिकाणी जाण्याचा मला योग आला. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या आर्थिक आणि सामाजिक अडचणींची मला जाणीव झाली. त्या अडचणी सोडवण्यासाठी विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून सुरुवातीपासून मी काम केले आणि त्या अडचणी देखील सोडवल्या आहेत. आणि व्यवसायाचं म्हणणं झालं तर मी स्वतः एक व्यावसायिक आहे. पुणे असेल, खराडी असेल, I T company असेल किंवा एम एन सी कंपनी असेल, या ठिकाणी माझा व्यवसाय योग्यरित्या चालू आहे. आणि तो व्यवसाय करत असताना समाजाची एक जाणीव म्हणून किंवा समाजाचं एक देणं म्हणून आपण लागतो आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी राजकारणात एक तरुण युवक येणं खूप गरजेचं आहे अशी या गोष्टीची जाणीव झाल्यामुळे मी आज राजकारणामध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे. एक नवीन उमेदवार जरी असलो तरी समाजासाठी तळमळीने काम करण्याची इच्छाशक्ती माझ्यात आहे.
तुम्ही भागामध्ये किती गावं आहेत किंवा किती ग्रामपंचायती आहेत आणि ह्या संपूर्ण मतदारसंघातील लोकांचे नेमके काय प्रश्न आहे, तुमचा या प्रश्नांविषयी काय अभ्यास आहे?
हं. हं. आता आपल्या भागाचा विचार करायचा झालं तर आपला आंदरमावळ किंवा नाणेमावळ हा तसं पाहता एक दुर्गम भाग आहे.
बर.
डोंगरदऱ्याने वसलेला भाग आहे. डोंगराच्या कडेला आपले गाव आहेत.
आणि पूर्ण ग्रामपंचायतीचा विचार आला, त्यामध्ये आदिवासी पाडे असतील, ठाकर वस्ती असेल किंवा इतर समाज देखील असेल, आपला बहुजन समाज देखील मोठ्या प्रमाणावर आहे. तिथं लोकांचे अनेक प्रश्न आहेत. अनेक प्रश्न म्हणायचं झा झालंच तर रस्त्याचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत. आज युवक रोजगारासाठी तळेगाव आणि चाकण यामुळेच या ठिकाणी येतो.
बरं.
आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांचे हे प्रश्न सोडवू शकतो. युवकांना स्थानिक ठिकाणी रोजगार निर्माण करण्याचं काम आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करू शकतो असं मला वाटतं.
पिचड साहेब, या मतदारसंघामध्ये यापूर्वी जिल्हा परिषदेचे सभापतीपद आलं होतं. याच मतदारसंघामध्ये एक सभापतीपद सुद्धा आलं होतं मावळ तालुक्याच्या पंचायत समितीचं.
बरोबर
आणि या मतदारसंघामध्ये दोन उपसभापती सुद्धा होऊन गेले, तीन उपसभापती होऊन गेले. एवढी सगळी महत्त्वाची पदं या ग्रामीण भागातील या मत मतदारसंघाला मिळालेली आहेत. मात्र तरीसुद्धा वर्षानुवर्षे इथल्या समस्या सुटलेल्या नाहीत.
बरोबर.
तर ह्या समस्या सोडवण्यासाठी नेमकं कुठे अडथळा निर्माण होतोय की एवढे सगळी महत्त्वाची पदं मिळून सुद्धा ही समस्या सोड सोडवल्या जात नाहीत, ह्या समस्या वर्षानुवर्षे तशाच आहेत. एक तरुण चेहरा आणि नवीन उमेदवार म्हणून तुमचं या भागातील निरीक्षण काय आहे की काय झालं असावं?
बघा, असं इतिहासाचा विचार जर आपण केला तर मागील काळामध्ये काय झालं आणि कसं झालं याच्यामध्ये एकदा खोलवर जाण्यात आपला काही हे नाही. सध्या इथून पुढं आपल्याला काय करायचं आहे, मागील दोन हजार एकोणीसपासून आपण बघतोय तालुक्याचे आमदार सुनील शेळके हे आमदार पदावर जेव्हापासून विराजमान झाले तेव्हा आपल्या तालुक्यामध्ये विकासाची गंगा ही अविरतपणे वाहत आहे. आज गावातील खेड्यापाड्यांमध्ये विकासाची गंगा पोचलेली आहे. आज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आमच्यासारख्या तरुण नेतृत्वाला जर आपण संधी दिली तर सुनील शेळके यांच्या खांद्याला खांदा लावून आपण त्या ठिकाणी काम करू शकतो. योग्यरित्या काम करून समाजाचं भलं करू शकतो. आज आदिवासी समाज येथे मोठ्या प्रमाणावर असताना आदिवासी समाजाचा जो निधी आहे, समाज कल्याणचा जो निधी आहे, तो कसा जास्तीत जास्त आपल्या समाजापर्यंत करता येईल?
त्यामुळे हा मतदारसंघ आदिवासींसाठीच हे झालेला आहे आरक्षित, म्हणजे एस टीसाठी ना, एस टीसाठी आद आरक्षित झालेला आहे.
नाही, तसं नाही. हां, बरोबर, एस टीसाठी झालेला आहे तुम
तर या भागात असं आदिवासी मतदान किती आहे आणि आदिवासी समाजाच्या समस्या काय आहेत? कारण डोंगरदऱ्या खोऱ्यांच्या या मतदारसंघामध्ये आदिवासी समाजाची लोकसंख्या जास्त आहे.
बरोबर
आदिवासींच्या प्रश्नांबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरोबर. हा मतदारसंघ आदिवासींसाठी राखीव झाला हे तुमचं म्हणणं बरोबर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला जो संविधानाचा अधिकार आहे त्यानुसारच आपल्याला एस टीचं आरक्षण पडलेलं आहे.
बरं.
ते आरक्षण पडल्यानंतर आपण आपल्या मतदारसंघाचा देखील अभ्यास केला पाहिजे. आपण जरी एस टीचं आरक्षण पडलं असलं तरी आपल्या लोकसंख्येवाईज आपल्या गटामध्ये आदिवासी समाज जर म्हणलं तर एक वीस टक्क्यापर्यंत मॅक्झिमम जाऊ शकतो. बाकी इतर समाज देखील आहे, बहुजन समाज आहे, त्यामध्ये ओपन समाज आहे, माझा मराठा समाज आहे, S C S T O B C N T V G N T या इतर समाज देखील आहेत आणि ते ऐंशी टक्क्याच्या वरती आहेत.
आज आदिवासी सीट जरी पडलं असतं तरी आपल्याला त्या समाजाला देखील सर्वांना एक योग्य प्रकारे न्याय कसं देता येईल हे काम आपण तिथं करणार आहे. आणि त्याचबरोबर आदिवासी माझा समाज असेल, कातकरी समाज असेल, ठाकर समाज असेल, हे आज योग्य समाजाच्या प्रवाहात येण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांना साथ देण्यासाठी आज त्यांचा आपण विचार केला तर ती लोक इंग्र आपण स्वातंत्र्यापूर्वीच्या काळात जीवन जगतात आज आपल्या तालुक्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना अजून राहण्यासाठी घरं नाही, पाणी नाही, लाई लाईट नाही, वीज नाही. तर त्यांना एक आदिवासींच्या ज्या योजना आहेत, जे घरकुल योजना असेल, ठाकर बाप्पा असेल, वस्ती सुधार योजना असेल किंवा आपलं शबरी आवास योजना असेल, त्या योजना आपल्याला त्यांच्यापर्यंत कशा जास्तीत जास्त पोहोचवता येईल आणि त्या लोकांना कसं मुख्य प्रवाहामध्ये आणता येईल हा देखील आपण तिथे प्रयत्न करणार आहे.
पण या अ, मतदारसंघामध्ये उकसांचं धरण आहे, या मतदारसंघामध्ये शिरोत्याचं धरण आहे, या मतदारसंघामध्ये टाटाचं खूप मोठं धरण आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर धरणग्रस्तांची संख्या आहे. या धरणग्रस्तांचे प्रश्न सुद्धा वर्षानुवर्षे तसेच आहेत. ते प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी सुद्धा आतापर्यंत कोणी प्रयत्न केलेला दिसत नाही. तर यांचे प्रश्न सोडवण्यासंबंधी आगामी काळात तुमचं विजन काय आहे?
पत्रकार साहेब, या प्रश्नामागचा खरं तर इतिहास मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. टाटा धरणाच्या उर्वरित जमिनी परत मिळवण्यासाठी या तालुक्याच्या सहकार महर्षी माऊलीभाऊ दाभाडे यांनी एक लढा दिला होता.
बरं.
शेतकऱ्यांचं एक आंदोलन केलं होतं आणि त्या जमिनी त्यांना परत मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला.
हम्म, हम्म, हम्म.
त्या लढ्यामध्ये मी स्वतः उतरलो होतो, त्यांच्याबरोबर काम करत होतो आणि तो लढा यशस्वीरित्या करून आपण शेतकऱ्यांना ते न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. आज आपण आपल्या तालुक्याचा भौगोलिकदृष्ट्या विचार केला तर पाण्याच्या दृष्टीने सुजलाम सुफलाम आपला तालुका आहे. पाणी भरपूर आहे आपल्याकडे, पण परिस्थिती अशी आहे, आपला भाग हा डोंगर उताराचा आहे. डोंगर पाऊस आपल्याकडे खूप पडतो, पाऊस येतो, पाणी साठतं आणि येणाऱ्या काळामध्ये मे जूनमध्ये हे पाणी वाहून जातं.
बरोबर.
आज आपलं जे पाणी आहे ते पिंपरी चिंचवडसारख्या शहरांना आपण देण्याचा प्रयत्न करतो किंवा सरकारमार्फत म्हणा किंवा जशी मागणी होत असेल तसे पाणी जाते. आज हे पाणी खाली गेल्यानंतर आपली पाण्याची पातळी कमी होते.
कमी होतं.
मे ते जून महिन्यामध्ये आपल्या लोकांना पाण्याचा तुटवडा होतो, शेतीसाठी पाणी नसतं, पिण्यासाठी पाणी नसतं. हे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या मला वैयक्तिकरित्या असं वाटतं की आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण जी मुख्य धरणं आहेत त्या मुख्य धरणांना आपण एक पोट धरणं करू शकतो.
हम्म.
पोट धरणं केल्यानंतर हे पाणी येणाऱ्या दुष्काळाच्या काळामध्ये हे पाणी आपल्याला वापरण्यासाठी राहील, याचा वापर शेतकऱ्यांसाठी होईल. आज आपल्या तालुक्यामध्ये पॉलिहाऊसचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर वाढते. एक पॉलिहाऊस हब म्हणून आपला आमदार मावळ भाग उदयास येतोय. तो पॉलिहाऊसचा हब उदयास येत असताना आज फुलशेती भरलेली आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांसमोर या अनेक समस्या देखील आहेत. या समस्यांचा विचार केला तर पॉलिहाऊसमध्ये होणारा गुलाब जो तयार होतो त्या गुलाबाची टिकवण क्षमता खूप कमी आहे. तो टिकवण क्षमता वाढवण्यासाठी एक सेंट्रल कोल्ड स्टोरेज उभारण्याचा आमदार साहेबांच्या माध्यमातून माझा एक प्रयत्न राहणार आहे येणाऱ्या काळामध्ये. दुसरी समस्या म्हणली तर हे पॉलिहाऊस जे आहेत हे मुख्य रस्त्यापासून दोन ते तीन किलोमीटर अंतर अंतर्गत भागामध्ये आहे.
हम्म.
तिथून त्यांना मुख्य रस्त्यामध्ये येण्यासाठी रस्त्याच्या सोयी खूप कमी आहेत. तर पांधन रस्त्याच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण ते पांधन रस्ते मोकळे करून देणार आहे. पांधन रस्ते मोकळे झाल्यानंतर अनेक जे शेतकरी आहेत ज्यांना पाण्याची सोय नाही आजपर्यंत, एक गटशेतीच्या माध्यमातून पाण्याची सोय करून त्या शेतकऱ्यांना जिल्हा परिषदेमध्ये आपण पाणी जर दिलं तर ते शेत शेतकरी बागायत करतील, स्वतःचा व्यवसाय स्वतः उभा करतील.
नाही, पण टाटाचं जे पाणी आहे ते अजून काही शेतकऱ्यांना टाटा अ, देत नाही आहे. ठोकळवाडीचं किंवा इकडे शिरवताचं जे असेल तिथलं पाणी सुद्धा पिण्यासाठी सुद्धा मिळत नाही शेतकऱ्यांना.
बरोबर. येस.
तर हे पाणी मिळण्यासाठी वर्षानुवर्षे लढा सुरू आहे. अनेक वेगवेगळ्या संस्था संघटना त्यासंबंधी पाठपुरावा करतायत, लढा देत आहेत.
बरोबर.
एक जिल्हा परिषदेचा सदस्य जर झालात तर ह्या शेतकऱ्यांना पाणी मिळावं किंवा पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळावं याच्या संबंधी काय करायला पाहिजे आपण, तुम्ही काय सांगाल?
बरोबर. पाणी मिळत नाही किंवा टाटा पाणी देत नाही हा खूप मोठा प्रश्न आहे. याच्यावर खूप मोठ्या मोठ्या नेत्यांनी याच्यावर काम केलेलं आहे.
हो.
हां, तर त्या शेतकऱ्यांना, स्थानिक शेतकऱ्यांना पाणी परवाने कसे मिळवून देता येतील, सरकारच्या माध्यमातून असेल, टाटाच्या माध्यमातून असेल, आपल्या सर्व नेत्यांनी मिळून विचारविनिमय करून येणाऱ्या काळामध्ये आपण एक नियोजन करू त्याच्यावर आणि जर शेतकऱ्यांचं संघटन निर्माण करू की आय आपल्या स्थानिक शेतकऱ्यांना पाणी कसं त्यातून मिळता येईल आणि टाटाकडून पाणी परवाने लवकरात लवकर आणि कमी याच्यामध्ये कमी वेळेमध्ये कसे मिळवता येईल हे आपण जिल्हा परिषद माध्यमातून आपण प्रयत्न करू.
जिल्हा परिषदेचा जर आपण विचार केला ना तर अ, जे काय रोजची दैनंदिन कामं आहेत सर्वांची, तर त्या दैनंदिन कामांच्या बरोबर आपल्याला गावागावामध्ये दिसतं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किवळे किंवा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बडेश्वर किंवा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोरमारेवाडी, करंजगाव. जिल्हा परिषदेच्या शाळा शाळा सध्या गॅसवर आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळांची अगदी बिकट परिस्थिती आहे, दयनीय अवस्था आहे.
दयनीय अवस्था झालेली.
जिल्हा परिषदेच्या शाळांना साधं छत नाही आहे किंवा पुरेशा भिंती नाही आहेत.
बरोबर.
तर जिल्हा परिषदेचा सदस्य झाल्यानंतर या सगळ्या शाळांच्या सुधारणा करण्यासाठी आपल्याला काय वाटतं की आपण काय करणार आहात?
हे बघा साहेब, जिल्हा परिषद शाळा हा मुख्य विषय जिल्हा परिषद अंतर्गतच येतो.
हो.
जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येत असल्यामुळे तो निधी पूर्ण जिल्हा परिषदकडनं आपल्याला मिळतो. तर आपण येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद शाळा डिजिटल, आज आमदार साहेबांनी तालुक्यामध्ये एकवीस शाळा डिजिटल करण्याचा मानस आखलेला आहे आणि त्यातील उद्घाटनं देखील झालेले आहेत. तर हे उद्घाटन होत असताना त्या कामाचा दर्जा कसा राहील किंवा कसं, आजचं आपण बघितलं तर इंग्लिश मिडियम शाळा आहेत, त्या मुलांना मिळणारं शिक्षण आणि जिल्हा परिषद शाळांना मिळणारं शिक्षण याच्यामध्ये खूप फरक आहे. तर तो शिक्षणाचा दर्जा कसा वाढवता येईल यावर आपल्याला काम करण्याची गरज आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद माध्यमातून आपण हे काम करू आणि शाळेचा दर्जा वाढवण्यास स्थानिक आपल्या गावातील मुलांना कसे चांगल्या चांगल्या प्रकारे शिक्षण देता येईल तो आपण प्रयत्न करू.
ग्रामीण भागामध्ये अनेक योजना ज्यावेळी जिल्हा परिषद राबवते त्यावेळी त्या योजनांचा लाभ फक्त ठराविक राजकीय मंडळी आणि त्या राजकीय मंडळींच्या काही ठराविक बगलबच्च्यांना त्या योजनांचा लाभ होतो आणि प्रत्यक्षात जो मुख्य लाभार्थी असतो तो लाभार्थी त्याच्यापासून वंचित राहतो. तर एक जिल्हा परिषदेचे इच्छुक म्हणा किंवा जिल्हा परिषदेचे तुम्ही आता सदस्य होणार आहात, तर ही प्रत्येक योजना मतदारांपर्यंत किंवा सर्वसामान्य, तुम्ही आता म- नाव घेतलं की ठाकर समाज असेल किंवा कातकरी समाज असेल, यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे काम कराल?
साहेब, तुम्ही प्रश्न विचारला की सर्व काही योजना स्थानिक किंवा एक खाली तळागाळातील माणसापर्यंत पोहोचत नाही. काही बगल बच्चेंचा तुम्ही उल्लेख केला किंवा बगल बच्चेंचा बाबतीत, तर त्यासाठी एक ठोस नेतृत्वाची सुद्धा गरज आहे की जो ह्या तळागाळातील लोकांसाठी आवाज उठवेल, त्यांच्यापर्यंत हे योजना पोहोचवेल, असं ठोस नेतृत्व जर तुम्ही निवडून दिलं तर तुम्हाला यास याची विचार करण्याची वेळ येणार नाही. किंवा समाजाला समाजाने देखील आज विचार केला पाहिजे, आपण कोणाला कोणाच्या हातामध्ये नेतृत्व देतोय. आपण जर चुकीच्या माणसाच्या हातात नेतृत्व दिलं तर येणारे पाच वर्ष किंवा त्यातील पुढील वर्ष आपल्याला फक्त वाटच बघणे किंवा विचारच करणे एवढंच आहे. त्यामुळे हा विचार नेतृत्व देत असताना एक ठोस आणि अनुभवी सुशिक्षित नेतृत्व आपण दिलं पाहिजे असं मला वाटतं.
भागाचा जर आपण विचार केला तर या भागामध्ये शैक्षणिक सुविधा असेल त्याचा अभाव आहे. या भागामध्ये टाकवे जर सोडलं तर इतर कोणत्याही ठिकाणी, मला वाटतं वाहनगाव वाहनगाव टाकवे ही जर गावं सोडली तर इतर ठिकाणी महाविद्यालय नाही आहे, इतर ठिकाणी कॉलेजेस नाही आहे.
वाहनगाव.
काय तर अनेक मुलींना त्याच्यामुळे शाळा सोडून द्यावी लागते किंवा पुढचं शिक्षण घेता येत नाही. अनेक मुलांना सुद्धा खर्च नसल्यामुळं, फिया नसल्यामुळं शिक्षण अर्धवट सोडून द्यावं लागतं. आदिवासी विद्यार्थ्यांची सुद्धा तीच अवस्था आहे आणि ओपन समाजातील विद्यार्थी जर असतील तर त्यांची सुद्धा तीच अवस्था आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी जिल्हा परिषद सदस्य म्हणून पुढे येऊन आपण काय करू इच्छिता?
आज महाविद्यालय झालं तर आज वडेश्वर सारख्या ठिकाणी एक आश्रमशाळा मोठ्या प्रमाणावर डिजिटल आश्रमशाळा उभी राहते. आमदार साहेबांच्या माध्यमातून त्याचं काम चालू आहे. तर विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे एक शिक्षण मिळण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. आणि जर तुम्ही आला की महाविद्यालयाची सोय, तर महाविद्यालय हा प्रश्न एक आमदारकीच्या ह्याच्यामध्ये येतो असं मला वाटतं. तर तो सोडवण्यासाठी एक मोठं महाविद्यालय आपल्या भागामध्ये एक झालं पाहिजे. टाकवेसारख्या ठिकाणी म्हणा की जे जेणेकरून आपल्यावरून खांडीपासून जर विचार केला तर एक दीड एक ते दीड तासाचा जो प्रवास आहे, खांडीच्या आपल्या शेवटच्या टोकापर्यंत येणारा विद्यार्थी आज त्या महाविद्यालयापर्यंत पोहोचला पाहिजे. तर त्याला तो पोहोचण्यासाठी ज्या वाहतुकीच्या सोयी आहेत, जेणेकरून आज आपण इंग्लिश मिडियम शाळा बघतो की त्या विद्यार्थी त्या आणतात, नेतात, सोडतात, भले त्याच्या मागं ते काही चार्जेस घेत असतील, फी घेत असतील, पण आपण त्या सरकारी म्हणा किंवा आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या मुलांना वाहतुकीची सोय देखील उपलब्ध करू शकतो, जेणेकरून तो विद्यार्थी वेळेत येईल आणि वेळेत घरी जाईल. त्याच्या पालकांना त्याची काळजी राहणार नाही की तो आपला विद्यार्थी गेल्यानंतर घरी परत येत असताना त्याला आपली सरकारी एस टी मिळेल का नाही मिळेल, अशी पालकांच्या मनामध्ये चिंता राहते की संध्याकाळी तो मुलं घरी आला पाहिजे. एक वाहतुकीची दळणवळणाची सोय देखील आपल्याला उपलब्ध करून देता येईल.
दुसरा एक महत्त्वाचा विषय पिचड साहेब, या भागामध्ये पर्यटन मोठ्या प्रमाणावर आहे. खांडीपासून अगदी वडेश्वरपर्यंत किंवा इकडे गोवित्रीपासून शिरवत्याचं डॅम असेल किंवा
येस.
थोरांड जांभवलीचा जो परिसर असेल कोंडेश्वराचा, त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटन होतं.
कोंडेश्वर.
हे पर्यटन होत असताना मागच्या वेळी या भागामध्ये अशी घटना घडली होती की आलेल्या हुल्लडबाज पर्यटकांनी तेथील एका सरपंचाला मारहाण केली होती.
बरं.
हां, तर वाढत्या पर्यटनाबरोबर पर्यटकांमुळे स्थानिकांना जो काही त्रास होतो तो त्रास आणि त्यातूनही पर्यटन वाढलं पाहिजे, तर याच्यासाठी जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपल्याला काय करण्याची इच्छा आहे?
हे बघा साहेब, पर्यटन हा एक मुख्य विषय. ठराविक एक दोन घटना झाल्या असतील त्याच्यामुळं आपण पर्यटनावर पूर्ण दोष नाही ठेवू शकत. आज आपण आपला भाग बघितला तर एक कोकणसारखा परिसर असणारा आपला भाग आहे. कोकणाचा कोकणात गेल्यानंतर आपल्याला जो आनंद भेटतो तो आनंद आपल्याला आपल्या भागामध्ये गेल्यानंतर भेटतो. तो आनंद आपल्याला इतर जे आपल्या आजूबाजूला राहणार जो हे आहेत, मुंबई असेल, पुणा असेल, इतर शहरातली मोठ्या शहरातली लोक आहेत, ती शहरातली लोकं आज आपल्यापर्यंत आले पाहिजे. त्या पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिक जो युवक असेल त्याला आपल्या गावामध्ये आपल्या स्वतःच्या जागेमध्ये एक रोजगार भेटेल. हॉटेल व्यवसाय असेल, शेतीपूरक ॲग्रिकल्चर टुरिझम म्हणून जी क संकल्पना आहे ती जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबवली जाते. त्या योजनेमधून आपण तरुणांना रोजगार देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला पर्यटनाच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणावर व्यवसाय आपल्या मावळ तालुक्यामध्ये उभा करता येईल. एक दोन घटना झाल्या असतील त्याच्याबद्दल दुमत नाही, पण त्याच्यावरती मार्ग काढता येईल आपल्याला.
शेवटचा प्रश्न विचारतो. आपण जर एकंदरीत सगळ्या गोष्टीचा विचार केला तर पवन मावळ असेल किंवा नाणे मावळ असेल, हा भाग बराचसा प्रगतीचा दिसतो, परंतु आंदर मावळचा जो भाग आहे किंवा हा जो संपूर्ण मतदारसंघ आहे हा मतदारसंघ अनेकदा दुर्लक्षितच राहतो किंवा या भागाकडे अनेक राजकारण्यांचं आणि सगळ्यांचं दुर्लक्ष होतं. तर हा भाग कायम प्रगतिशील राहावा आणि हा भाग नेहमी प्रकाशात आला पाहिजे, उजेडात आला पाहिजे, येथील समस्या लोकांनी सोडवण्यासाठी सर्वपक्षीय मंडळी पुढे आली पाहिजेत. तर याच्या संबंधी तुम्ही जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून भविष्यकाळात काय करण्याची तुमची इच्छा आहे?
हे बघा साहेब, बहुजन हिताय बहुजन सुखाय या तत्वावर चालणारा मी एक युवक आहे. येणाऱ्या काळामध्ये समाजाचे, तरुणांचे, महिलांचे आणि आपल्या गावाचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही जर मला काम करण्याची संधी दिली तर तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली, सहकार महर्षी माऊलीभाऊ दाभाडे यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली मी काम करण्याचा प्रयत्न करेल आणि माझ्या समाजाला कसा न्याय देण्याचा न्याय दे न्याय देईल यासाठी मी शंभर टक्के माझ्यातर्फे प्रयत्न करेल आणि मी कायमच समाजासाठी उपलब्ध राहील.
हे होते जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी इच्छुक असणारे उमेदवार भास्करजी पिचड. यांच्यासोबतच्या गप्पा आणि यांच्यासोबतचे पुढील अपडेट्स आपल्याला नक्की मावळ न्यूजच्या माध्यमातून समजतील. तूर्त या मुलाखतीच्या निमित्ताने आपण इथेच थांबूया. पिचड साहेब, आपण मावळ न्यूजशी बोललात त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.